नमस्कार, मी किशोर शिंदे, श्रीमंत महाराजा महादजी शिंदे शेतकरी संघटना अध्यक्ष. आज मी तुम्हाला एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे की शासनाचं धोरण आणि परिपत्रक आणि त्याच्या अंमलबजावणीबाबत महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करत सातत्याने पडणारा दुष्काळ आणि इतर अडचणींचा विचार करत सतरा जून दोन हजार एकवीस रोजी जे नियमित कर्जदार आपले पीक कर्जाची परतफेड करत असतील त्या पीक कर्जदारांसाठी एक योजना आणली होती आणि त्या अनुषंगाने की जे नियमित कर्जदार आहेत त्यांनी फक्त त्यांच्या पीक कर्जाची मुद्दलच फक्त त्यांच्या वित्तीय संस्थांकडे भरावी आणि त्यांच्याकडून कोणतीही व्याज आकारणी होऊ नये असा एक परिपत्रक किंवा आदेश त्यांनी सतरा जून दोन हजार एकवीस साली काढला होता. तर याच शासनाचा जो आदेश आहे तो सत्तावीस मार्च दोन हजार चोवीसला कंटिन्यू ठेवत शासनाने ते निर्णय घेतला होता की जे पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेचे लाभार्थी जे पहिल्यांदा पीक कर्ज भरतात व्याजासकट आणि त्यांना त्यांचा परत व्याज परतावा मिळतो, त्याऐवजी जे जे नियमित कर्जदार आहेत त्यांच्याकडून फक्त त्यांच्या कर्ज खात्यावरती मुद्दल भरणा करून घेतला जावा, त्यांच्याकडून कोणतेही अतिरिक्त व्याज वसूल केले जाऊ नये यासाठी शासनाने आदेश काढला होता. परंतु दुर्दैवाने जेव्हा आम्ही सातारा जिल्हा उपनिबंधक कार्यालयाला याबद्दल माहिती विचारली होती तेव्हा त्यांनी सांगितलं की दोन हजार एकवीस पासून आज तागायत या जी आरची या परिपत्रकाची कोणतीही वित्तीय संस्था अंमलबजावणी करत नाही. आम्ही वारंवार सूचना दिल्यात, त्यांना लेखी निर्देश काढले की शासनाचा जी आर किंवा परिपत्रक आहे तरी सुद्धा याच्यामध्ये त्या साताऱ्यातल्या जिल्हा बँक असेल किंवा विकास सेवा सोसायटी असतील या त्यांना जुमानत नाहीत. तर याच्या अनुषंगाने शासनाचा जी आरचं उल्लंघन, आदेशाचं उल्लंघन केल्याप्रकरणी जिल्ह्यातील सर्व वित्तीय संस्था किंबहुना महाराष्ट्रातील सर्व जिल्हा बँका आणि तिथल्या ज्या शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप करणाऱ्या वित्तीय संस्था त्यांनी या जी आरची किंवा परिपत्रकाची अंमलबजावणी केली किंवा नाही केली याची माहिती घेत संबंधित सर्व घटकांवर कारवाई घ्यावी अशी श्रीमंत महाराजा महादजी शिंदे शेतकरी संघटनेतर्फे आम्ही मागणी करतो. धन्यवाद.